जांभळी कासारी न्यूजच्या बातमीचा दणका. कळे पोलिसांच्या कर्तव्याला आली जाग, दोघांवर गुन्हा दाखल, कळे पोलिसांची कारवाई. कळे पोलिसांच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या गगनबावडा कोल्हापूर रोडच्या बाजूची मटका बुकी कॅमेऱ्यात कैद झाली होती. खुलेआम मटका व पोलिसांच्या नाकर्तेपणाबद्दल जांभळी कासारी न्यूजने निर्भीडपणे बातमी दाखवली होती. त्यानंतर कळे परिसरातील मटका बाजारात एकच खळबळ उडाली. जिल्हा स्तरावरील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बातमीची दखल घेऊन तातडीने कारवाई करण्याच्या सूचना कळे पोलिसांना दिल्या होत्या. त्यानुसार कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कळे पोलिसांनी काल शुक्रवारी दुपारच्या दरम्यान दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. नारायण कृष्णा सातपुते, वय वर्षे 42, राहणार मल्हारपेठ, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर, कुणाल बोडके, राहणार उत्तरेश्वर पेठ, कोल्हापूर अशी संशयित आरोपींची नावे आहेत. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, कळे तालुका पन्हाळा येथे शुक्रवारी दिनांक 20 रोजी 1 वाजण्याच्या सुमारास सह्याद्री कंट्री लिकरच्या समोर कळे ते गगनबावडा रोडच्या पलीकडे पत्र्याच्या शेडमध्ये संशयित आरोपी नारायण कृष्णा सातपुते हे स्वतःच्या फायद्याकरिता तसेच मालक कुणाल बोडके, राहणार उत्तरेश्वर पेठ, कोल्हापूर यांच्या फायद्याकरिता लोकांच्याकडून पैसे घेऊन कल्याण मटका नावाच्या जुगाराच्या चिठ्ठ्या देऊन कल्याण मटका नावाचा जुगार खेळ चालवित असताना जुगार साहित्यासह मिळून आले. बुकीवर 5320 रुपये व मुद्देमाल सापडला. कळे पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल परवीन कानुगडे यांच्या फिर्यादीनुसार मटका मालक व बुकी चालक यांच्यावर कळे पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक फौजदार महादेव खाडे अधिक तपास करत आहेत. जांभळी कासारी न्यूजसाठी कळेहून राम कर्ले.